नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आज मी पुन्हा एकदा आलेली आहे प्राची फॅशनमध्ये. प्राची फॅशनमध्ये आता नवीन कलेक्शन आलं आहे, तर आपण वेळ न घालवता आता साड्या बघायला सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज प्लीज चॅनलला subscribe करा. मी तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ घेऊन येत असते, तर ते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला subscribe करायला विसरू नका. चॅनलला subscribe करा आणि जे बेल आयकॉन असतं ते क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. बरेच जण व्हिडिओ बघतात पण चॅनल subscribe करत नाही, तर तुम्ही प्लीज चॅनलला subscribe करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ट्रेंडमध्ये असलेल्या पैठणी साड्या. तर ह्या बघा, ह्या आहेत महाराणी पैठणी. ह्याच्यामध्ये सुंदर सुंदर कलर आहेत आणि हे आहे नथ पैठणी. ह्याच्यामध्ये आरी वर्क केलेले ब्लाऊज आहेत. तर आपण महाराणी पैठणीपासून सुरुवात करूया. दादा मला दाखवा ना जरा कलर आणि पॅटर्न दाखवा ना.
तुम्ही बघू शकतो असे तुम्हाला नथ डिझाईन पाहिजे, चंद्रकोण पाहिजे, असे मोराचा डिझाईन पाहिजे, बुट्टी पाहिजे, सगळे प्रकार तुम्हाला बघायला भेटणार. फक्त प्राची फॅशन म्हणजे तुम्ही विजिट करा, सगळे कलेक्शन तुम्हाला बघायला भेटणार. कलर पाहिजे कलर, डिझाईन वेगळा पाहिजे तो पण बघायला भेटणार. त्याच्यामध्ये बघू शकतो असे कलर डिझाईन वगैरे सगळे वेगळे वेगळे.
महाराणी पैठणी, ही महाराणी पैठणी आहे ना.
हा महाराणी पैठणी.
ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज आहेत, पण ह्याच्यामध्ये प्लेन ब्लाऊज आहेत आणि ह्याच्यामध्ये कलर खूप सुंदर आहेत आणि प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर मिळून जातील 10 ते 12. हे बघा, ह्याचा पॅटर्न वेगळा आहे, ह्याचं पॅटर्न वेगळं आहे थोडं. तर आणि कलर बघा तुम्ही किती सुंदर सुंदर कलर आहेत,
और हे सगळे काय मीनाकारी काम दिले त्याच्यामध्ये बघा, बुट्टीमध्ये पण बघू शकतो तुम्ही, अशी मीनाकारी बुट्टी आहे, पदर वगैरे पुरा रिच पल्लू, भरलेला पल्लू आहे और पुरा मोराचा डिझाईन आहे. ऑल ओव्हर साडीला पुरा ऑल ओव्हर डिझाईन बुट्टी येणार.
पूर्ण पदर भरलेले आहेत.
और ते
तर हा बघा चिंतामणी किती सुंदर कलर आहे आणि कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज आहे. ही आहे नथ पैठणी. हे बघा, साडी पण पूर्ण भरलेली आहे, सुंदर गोंडे पण आहेत त्याला छान असे, छान आहे. आणि सध्या ट्रेंडमध्ये असलेला आरी वर्क ब्लाऊज आहे, किती सुंदर आहे बघा. हे बघा, ही गळ्याची डिझाईन आहे आणि पूर्ण ब्लाऊज भरलेला आहे, त्याच्यामुळे साडीचा गेटअप अजून छान येतो. आणि ह्या साड्या 3000 पासून स्टार्ट होतात. ह्या फक्त आणि फक्त प्राची फॅशनमध्ये तुम्हाला ह्या रेंजमध्ये ह्या साड्या मिळणार आहेत. नाहीतर आपण फक्त ब्लाऊज घ्यायला गेलो आरी वर्कचा तर आपल्याला 2 ते 3 हजार रुपये सहज जातात. तर त्याचबरोबर त्याच किमतीत तुम्हाला साडीसुद्धा मिळणार आहे. आणि कलर पण बघा किती सुंदर सुंदर कलर आहेत. हा बघा, हा ग्रीन कलर पण किती छान आहे, सुंदर असा कलर आहे हा ग्रीन. आणि त्याच्याबरोबर हा पिंक कलरचा ब्लाऊज आहे आरी वर्क केलेला. हा ब्लाऊज पण बघा किती छान भरलेला आहे.
त्याच्यामध्ये आपण एक बघू शकतो असे पुरा ऑल ओव्हर मोराचा डिझाईन दिले आहे. और हा बघा, हा पुरा आरी वर्क ब्लाऊज येणार.
अरे वा, सुंदर कलर आहे हा पण.
हा मध्ये तुम्हाला डिझाईन वेगळा पाहिजे ना, तो डिझाईन पण वेगळा बघू शकतो तुम्ही असे.
अच्छा, मस्त डिझाईन आहे, ह्याच्यामध्ये थोडी वेगळी डिझाईन आहे बघा, वेगळा पॅटर्न आहे.
हा ह्याच्यामध्ये बॉर्डर वगैरे पण बघू शकतो, असे पुरा आरी वर्क ब्लाऊज आहे.
वा वा वा, सुंदर. गळा बघा किती सुंदर आहे आणि हे बघा हाताची डिझाईन किती सुंदर आहे.
त्याच्यामध्ये असे तुम्हाला डिझाईन हवे ना, बुट्टीवाले डिझाईन पाहिजे तो बुट्टीवाले डिझाईन. हे सगळे काय ब्रायडल लुक आहे, सगळे हेवी ब्लाऊज येणार, पुरा आरी वर्क ब्लाऊज आहे. असे बघा ब्लाऊज वगैरे पण बघू शकतो. तुम्हाला कलर हवे तो कलर पण तुम्हाला कम से कम 8 से 10 कलर येणार.
हवे तेवढे 8 ते 10 कलर आहेत प्रत्येक साडीमध्ये. सुंदर असे ब्लाऊज पीस आहेत बघा, म्हणजे साडी वेअर केल्यानंतर ह्याचा गेटअप काही वेगळाच होऊन जातो. खूप छान वाटतात या साड्या. आणि तुम्ही बघू शकता ह्याचं पॅकिंग पण किती सुंदर आहे. मस्त असं बॉक्समध्ये ते पॅक करून देतात. म्हणजे जर तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे करायचं असेल तरी पण खूप छान आहे, छान वाटतं असं पॅकिंग मस्तच आहे. आता आपण बघितल्या ट्रेडिशनल पैठणी साड्या. आता आपण जरा वेगळ्या साड्या बघूया, साऊथ पॅटर्नच्या साड्या बघूया. त्यासुद्धा आता सध्या ट्रेंडमध्ये आहेत साऊथ पॅटर्नच्या साड्या, तर आता आपण त्या बघूया.
आज के व्हिडिओ में बघू शकतो तुम्ही असे साऊथ मध्ये पुरा सिरोस्की वर्क, पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार और बॉर्डर वगैरे पण बघू शकतो, असे पुरा गोल्डन बॉर्डर आहे.
बघा किती सुंदर भरलेली साडी आहे.
और त्याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे ना, कलर पण तुम्हाला येणार प्रत्येकला तुम्हाला.
विथ ब्लाऊज आहे ना,
हा विथ ब्लाऊज, हे सगळे ब्रायडल लुक आहे, मध्ये ब्लाऊज वगैरे पण भरलेला येणार.
ब्लाऊज पण भरलेला आहे याचा.
और त्याच्यामध्ये असे बघा थोडासा वेगळा पाहिजे ना कॉन्ट्रास्ट मध्ये ना, तो हे पण एक बघू शकतो.
ओके,
सगळे कॅटलॉग पीस मध्ये हे सगळे काय मार्केटमध्ये तुम्हाला कुठे पण बघायला नाही भेटणार. हे पुरा डोला सिल्क आहे, प्युअर मटेरियल आहे और कलर कॉम्बिनेशन बघा एकदम डिसेंट, और पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे. त्याच्यावर सिरोस्की पण आहे और पदर वगैरे पण बघू शकतो.
साऊथ मधलं Bridal Collection आपण बघतोय आता सध्या.
फॅन्सी आहे, पुरा फॅन्सी लुक दिले पदर. और कलर वगैरे पाहिजे ना प्रत्येकला तुम्हाला 5-6 कलर आहे ना. त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो, अशी बॉर्डर पाहिजे ना तुम्हाला गोल्डन मध्ये, त्याच्यावर तुम्हाला लेस पण दिलाय. और कलर वगैरे पण बघू शकतो, पुरा युनिक, पुरा ऑल ओव्हर मोराचा डिझाईन आहे पुरा साडीवर और ब्रॉड बॉर्डर मध्ये आहे.
तुम्हाला जी प्रत्येक ही डिझाईन दिसते त्याच्यामध्ये प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला हवा तो कलर मिळून जाईल. 7 ते 8 कलर असतात त्यांच्याकडे. आपण सध्या एक एक पीस उघडून बघूया.
त्याच्यामध्ये तुम्हाला असे सेल्फ हवे ना, सेल्फ पण बघू शकतो तुम्ही त्याच्यामध्ये. हे बघा, और हे सगळे प्रत्येक साडीला तुम्हाला ब्लाऊज हेवी आहे, म्हणजे हा भरलेला ब्लाऊज आहे, ब्रोकेट मध्ये आहे और पुरा सिरोस्की वर्क, झिरो डायमंड वर पुरा साडी आहे.
ओके, भरलेले ब्लाऊज आहेत ना पूर्ण. डायमंड किती व्यवस्थित लावलेले आहेत.
त्याच्यामध्ये बघा असे तुम्हाला लेहरिया डिझाईन पाहिजे ना, लेहरिया डिझाईन, कलर कॉम्बिनेशन बघा किती मस्त दिलाय.
शालू, नवरीचा शालूच आहे एक.
और हे सगळे काय साऊथ पॅटर्न मध्ये आहे, साऊथ मध्ये. और बॉर्डर वगैरे पण बघू शकतो, पुरा ब्रायडल लुक दिले आहे. असे बघा बॉर्डर पण बघा, पुरा ब्रॉड बॉर्डर मध्ये दिले आहे. और हे सगळे डोला सिल्क आहे, प्युअर मटेरियल आहे, सिरोस्की वर्क आहे, पुरा झिरो डायमंड आहे.
बॉर्डर केवढी ब्रॉड आहे.
और त्याचे ब्लाऊज वगैरे पण बघू शकतो, असे बुट्टी आहे, ब्रोकेट मध्ये आहे. ब्लाऊज पण तुम्ही बघू शकतो, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज दिले आहे. त्याच्यामध्ये बघा असे थोडेसे वेगळा कलर पाहिजे ना, तर आपण एक मस्त आहे. पदर वगैरे पण बघू शकतो. और त्याच्यावर की हे पण एक बघू शकतो, असे बॉर्डर दिले आहे, गोल्डन बॉर्डर दिले आहे, पट्टी एकदम लेस पट्टी बोलते. और पदर वगैरे पुरा फॅन्सी मध्ये आहे, कपडा प्युअर कपडा आहे ना सगळे डोला सिल्क. और हे सगळे साऊथ कलेक्शन आहे मध्ये, हे सगळे डिझायनर साडी आहे. और असे कलर वगैरे पण बघू शकतो, तुम्हाला वेगळा वेगळा कलर पाहिजे कलर येणार, डिझाईन पाहिजे डिझाईन येणार. त्याच्यावर तुम्हाला बुट्टी, बारीक बुट्टी पाहिजे, मोठी बुट्टी पाहिजे, मोराचा पदर पाहिजे, हे सगळे साऊथ मध्ये पुरा मोराचा डिझाईन दिले आहे, पैठणीसारखा दिले आहे पॅटर्न. और हे सगळे सिरोस्की वर्क आहे. हा बघा कलर बघा किती युनिक कलर आहे. और हे सगळे काय डिझायनर साडी आहे. हे सगळे वस्तू तुम्हाला फक्त प्राची फॅशन मध्ये बघायला भेटणार. दादर हिंदमाता रोडवर प्राची फॅशन फेमस दुकान आहे. डिझाईन वगैरे बघा किती मस्त दिले आहे, असे बघा लावून बघा अंगावर.
सुंदर दिसतात.
त्याच्यामध्ये बघा एक डिझायनर साडी मध्ये सगळे काय आहे, कपडा पण बघू शकतो पुरा टेसल मध्ये आहे, ऑर्गेन्जा सारखा कपडा दिलाय और पुरा मोराचा बॉर्डर दिलाय.
मोराची डिझाईन आहे. हा मोर आहे
और कलर कॉम्बिनेशन बघा एकदम पुरा मल्टी दिले आहे पुरा पदराला.
आणि हलकी साडी आहे, छान आहे.
त्याच्यामध्ये पण एक बघू शकतो लेरिया डिझाईन. और हे सगळे कलेक्शन सिर्फ फक्त तुम्हाला प्राची फॅशन मध्ये बघायला भेटणार. बघा डिझाईन बघा किती मस्त आहे, प्रत्येकला तुम्हाला 5-5 6-6 कलर आहे ना. और तुम्ही या शॉपवर तुम्ही विजिट करा और सगळे कलेक्शन तुम्हाला बघायला भेटणार. हे पण बघू शकतो प्युअर पटोला पॅटर्न आहे और पुरा फॅन्सीवर आहे, सिरोस्की वर्क.
ओके, अच्छा, पूर्ण भरलेली आहे साडी डिझाईनने.
और कलर पाहिजे कलर पण 5-6 कलर येणार, रेड येणार, ग्रीन येणार, वाईन कलर. तुम्हाला कलर पॅटर्न डिझाईन वगैरे भरपूर बघायला भेटणार. त्याच्यामध्ये बघा असे थोडा वेगळा पाहिजे ना तो हे पण भरलेला टाईप दिलाय. और हे सगळे काय ब्रायडल लुक म्हणजे लग्नामध्ये तुम्ही घालणार ना लुक बघा एकदम प्युअर कपडा आहे, सॉफ्ट कपडा आहे, पुरा ऑल ओव्हर सिरोस्की वर्क दिले आहे.
Bridal look. आणि जास्त वेट पण नाही, एकदम लाईट वेट साड्या आहेत.
हलकी फुलकी पुरा सिरोस्की वर्क आहे.
हो,
त्याच्यामध्ये आपण एक डिझाईन बघू शकतो, कलर पण वेगळा आहे, डिझाईन वगैरे पण सगळे नवीन कलेक्शन आहे. हा बघा डिझाईन बघा किती मस्त आहे, प्युअर डोला सिल्क. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर साऊथ लुक पाहिजे ना, तो हे पण बघू शकतो तुम्ही. साऊथमध्ये म्हणजे साऊथ पैठणी टाईप दिले आहे. त्याच्यावर तुम्हाला मोराचा पदर येणार, पुरा भरलेला सिरोस्की वर्क, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार, पुरा मीनाकारी काम दिलं आहे. बॉर्डर पण बघा लहान छोटी बॉर्डर आहे, पुरा सिरोस्की वर्क आहे. और याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन तो भरपूर डिझाईन कलर ऑप्शन आहे तुम्ही. त्याच्यामध्ये बघा बारीक बॉर्डर पाहिजे ना, ब्लाऊज वगैरे पण हेवी पाहिजे ना, तर हे पण एक बघू शकतो. पुरा आरी वर्क ब्लाऊज आहे. साडी बघा साऊथमध्ये पुरा बॉर्डर लुक दिला आहे.
साऊथचं बरंच पॅटर्न यांच्याकडे अवेलेबल आहे.
पदर वगैरे पण बघू शकतो फॅन्सीमध्ये आहे. त्याचे ब्लाऊज पण दाखव, हायवे पुरा हेवी लुक दिले आहे ब्लाऊज. असे बघा ब्रॉकेटमध्ये तुम्हाला ब्लाऊज येणार, त्याच्यावर तुम्हाला
ची पट्टी बघा पूर्ण अशी भरलेली आहे.
हे सगळे काय ब्रोकेट ब्लाऊज आहे.
प्लस इथे खाली मस्त अशी खड्यांची डिझाईन पण आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला आरी वर्क ब्लाऊज पाहिजे ना, तो हे पण बघा एक आरी वर्क ब्लाऊज आहे याच्यामध्ये साऊथमध्ये.
हे वेगळेच पॅटर्न आहेत एकदम सगळे, खरंच छान आहे.
पदर वगैरे पण बघू शकतो तुम्ही, पैठणीसारखा दिलाय पुरा साऊथ पैठणी. और त्याच्या ब्लाऊज पण बघू शकतो तुम्ही, असे पुरा आरी वर्क ब्लाऊज आहे असे तुम्हाला.
साऊथच्या ह्या साड्या खूप फेमस आहेत. आपल्याकडे कशा पैठणी वगैरे जशा फेमस असतात, त्यांच्याकडे हे पॅटर्न खूप फेमस असतात.
और हे सगळे फॅन्सी साडी आहे, तुम्ही लग्न वगैरे मध्ये कुठे पण घालू शकतो तुम्ही. त्याच्यामध्ये बघा
ब्लाऊज बघा किती भरलेले मस्त आहेत. वाव,
साडी पण भरलेला आहे, ब्लाऊज वगैरे पण भरलेला आहे ना. त्याच्यामध्ये आपण एक बघू शकतो, तुम्हाला असे साडी हेवी पाहिजे ना, तो साडी पण बघू शकतो तुम्ही. ब्लाऊजला तो भरपूर ऑप्शन आहे तुमच्याकडे, कुठला पण ब्लाऊज तुम्ही वर्क वगैरे करू शकतो. त्याच्यामध्ये बघा पुरा पैठणी डिझाईन दिली आहे साऊथमध्ये, पुरा बॉडीवर पुरा पैठणी डिझाईन आहे ना. और कलर कॉम्बिनेशन बघा
टच दिलाय त्याला साऊथच्या साड्यांना.
एकदम वेगळा डिझाईन आहे. कलर पाहिजे कलर पण येणार, डिझाईन वगैरे पाहिजे डिझाईन वगैरे येणार.
हे अशा वेअर केल्यानंतर त्याचा लुक छानच येतो.
ब्रायडल लुक पुरा हेवी वर्क दिले. हे बघा, हे तुम्ही मार्केटमध्ये कुठ
पदर बघा किती सुंदर पदर आहे.
और ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 से 6 कलर येणार. और डिझाईन पाहिजे ना तुम्हाला भरपूर कलर डिझाईन येणार तुम्हाला. त्याच्यावर तुम्ही बघू शकतो ब्लाऊज वगैरे पण हेवी आहे, पुरा आरी वर्क ब्लाऊज दिले आहे.
ह्याचे पण ब्लाऊज हेवीच आहे. बघा ब्लाऊज बघा,
असे बघा डिझाईन बघा तुम्ही,
ही ब्लाऊजची डिझाईन बघा.
हा डिझाईन हातावर येणार और तो गला येणार.
हे बघा हातावरची डिझाईन दिली, किती सुंदर आहे. आणि हा बघा गळा, ही बघा, ही गळ्याची डिझाईन.
तो बॅक साईड येणार और हे दोन्ही शोल्डरवर येणार, हाताचे डिझाईन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला असे बघा साऊथमध्ये प्युअर पैठणी, हे सगळे काय south pure Paithani bridal look. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर पाहिजे ना, 4 से 5 कलर येणार, सगळे ब्रायडल लुक येणार. और ह्याच्या ब्लाऊज पण बघू शकतो तुम्ही, ब्रोकेटमध्ये दिले आहे. और त्याच्यामध्ये बघा असे तुम्ही हे तुम्हाला शॉल पण तुम्हाला साडीसोबत भेटणार.
साडीबरोबर हे फ्री आहे.
हा फ्री आहे,
अरे वा,
पुरा पैठणी लुक दिले आहे.
अरे वा,
और कलर वगैरे पाहिजे कलर पण येणार त्याच्यामध्ये, तुम्हाला रेड येणार
साठी खूपच छान आहे ऑप्शन. वा मस्त.
त्याच्यामध्ये. हा पण एक बघू शकतो.
हे बघा किती सुंदर शाल आहे, भरलेली आहे पूर्ण, मोराची डिझाईन. वा सुंदर.
त्याच्यामध्ये असे बघा सेल्फमध्ये पाहिजे तो ही सेल्फमध्ये प्युअर साऊथमध्ये पुरा ही सगळे ब्रायडल लुक.
सगळं आपण Bridal Collection बघतोय.
कलर वगैरे पाहिजे, डिझाईन पाहिजे, तुम्हाला भरपूर कलेक्शन बघायला भेटणार. फक्त तुम्ही प्राची फॅशनमध्ये व्हिजिट करा और सगळे पॅटर्नची तुम्हाला व्हेरायटी बघायला भेटणार.
तर आताच आपण बघितलं वेडिंग कलेक्शन, ते पण साऊथमधलं, आणि त्याला थोडं त्यांनी महाराष्ट्रीयन टच पण दिलेला आहे. किती छान असं आपण वेडिंग कलेक्शन बघितलेलं आहे. तर हे सगळं कलेक्शन घेण्यासाठी, बघण्यासाठी तुम्हाला यायचं आहे प्राची फॅशनमध्ये. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि ह्यांचा नंबरसुद्धा मेन्शन केलेला आहे. तर एकदा इकडे प्राची फॅशनला नक्की व्हिजिट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी असे छान छान व्हिडिओ घेऊन मी येत राहणार आहे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.